Bigg Boss मराठीमध्ये गद्दारीचा टॅग याआधी वैभव चव्हाणवर लागलेला आहे. यानंतर आता पुन्हा एकदा आणखीन एका खेळाडूला गद्दारीचा टॅग मिळालाय. हा खेळाडू आहे संग्राम. संग्राम गद्दार आहे, sangram arbaaz तीन आहे, संग्राम वैभव टू आहे, असे अनेक टॅग आता संग्रामवर लागलेत. याला कारणीभूत म्हणजे कॅप्टन्सी टास्क दरम्यानचा त्याचा खेळ. संग्राम ज्या पद्धतीने खेळला आणि ज्या पद्धतीने त्यानं अरबाजसोबत डील केली त्यानंतर संग्रामवर अंकिता प्रचंड भडक आणि तिनं संग्रामला बरंच गोष्टी सुनावल्या. सोबतच पॅडीदादांनी देखील त्याला अनेक गोष्टी सुनावल्या. पण यावर संग्रामने तो त्याचा व्यक्तिगत खेळ आहे असं म्हणत त्यांचे सर्व आरोप धुडकावून लावले. असं असलं तरी संग्रामला प्रेक्षकांनी काही माफ केलेलं नाहीये. प्रेक्षकांनी संग्रामला सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल केलेलं पाहायला मिळतंय. संग्राम तर खूपच नाजूक निघाले राव. काय फायदा एवढी बॉडी बनवून जर तुम्ही नाजूक असणार? जर एका टास्कमध्येच हाडं मोडणार होती मग मॅक्झिमम काय देणार होता? एवढे वर्ष कमावलेली इज्जत एका आठवड्यात घालवली. अरे किती मंद आहे हा संग्राम, काय करतोय काय समजत नाही. सूरजने संग्रामला परफेक्ट ओळखलं आहे वैभव टू म्हणून. अशा पद्धतीने संग्रामवर घरात आणि घराबाहेर आरोप लागले आहेत. विशेष गोष्ट म्हणजे संग्रामच्या या खेळावर त्यानं नाही तर त्याच्या नव्या झालेल्या मित्रानं म्हणजेच अरबाजनं स्पष्टीकरण दिलंय. अरबाजनं म्हटलं की संग्राम बाहेरून खेळ बघून आला त्यावेळी त्याला अरबाज चुकीचा वाटत होता, पण दोन आठवडे अरबाज सोबत राहिल्यानंतर आता त्याला अरबाज काय आहे ते कळालं, त्याचा गेम किती योग्य आहे ते कळाला आणि म्हणूनच त्याने माझ्यासोबत खेळायचं ठरवलं आणि माझ्यासोबत डील केली. पण संग्राम काही अरबाजसोबत झालेली डील मान्य करायला तयार नाहीये. त्यामुळेच घरातील इतर सदस्य आणि खास करून अंकिता आणि पॅडी दादा त्याच्यावर प्रचंड भडकलेले दिसून येत आहेत आणि यापुढे ह्याच्यावर विश्वास ठेवायचा कसा असा प्रश्न देखील त्यांना पडलेला आहे. तर मग संग्रामचा आजचा आणि कालचा खेळ बघून तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.